नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
Msebच्या स्मार्ट मीटर विरोधात मनसेचा आक्रमक पवित्रा. Msebच्या डोंबिवली पश्चिम येथील कार्यालयावर मनसेने घेतला मुख्य अभियंता यांचा समाचार. डोंबिवलीतील श्रीनिवास सोसायटीमध्ये वीज मंडळाकडून नागरिकांची परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवण्याच्या प्रकाराने रहिवाशांमध्ये संतापाची लाट उसळली होती. या प्रकाराची दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट मैदानात उतरून महावितरण अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी मनसे जिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रल्हादजी म्हात्रे, तसेच डोंबिवली उपशहर प्रमुख राजू पाटील, तसेच डोंबिवली पश्चिम विभागाचे रितेशजी म्हात्रे आणि इतर मान्यवर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी या संदर्भात MSEB Dombivli पश्चिमकडील कार्यालयात अतिरिक्त कार्यकारी अभियंत्याला हे निवेदन देण्यात आले.
गावच्या अनेक तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत. याबद्दल तुम्ही आता MSEBला जाब विचारलेला आहे, नेमका काय प्रकारे त्यांनी काय उत्तर दिले?
आता 4 दिवसापूर्वी जुनी डोंबिवली श्रीनिवास सोसायटी या ठिकाणी कुठलीही कल्पना, कुठलीही नोटीस न देता MSEBच्या कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीमध्ये जाऊन तिथे स्मार्ट मीटर बसवले. म्हणजे हा एक उदाहरण झालं. असा अनेक ठिकाणी कुठलीही नोटीस न देता हे स्मार्ट मीटर बसवून घेतात. आणि या स्मार्ट मीटरचं म्हणजे आता ती एक उदाहरण आलं की ज्याला 1700 रुपये महिन्याला बिल येत होता आणि स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तो 2700 रुपये झाला, म्हणजे 1000 रुपये एका महिन्यामध्ये वाढला. म्हणजे नागरिकांची तिथल्या तिथे तक्रार नागरिकांनी दिली त्यांना. आणि हे मीटर हे जबरदस्ती बसवलं. म्हणजे याचा अर्थ असा समजायचा का आम्ही तुम्ही जुने जे मीटर होते, चालू मीटर सुद्धा काढून ते खोटे होते का? म्हणजे तुम्ही कुठली कुणाची सुपारी घेतली आहे की नक्की हे MSEB privatisation करायचं आहे का तुम्हाला, की याला प्रिपेड तुम्ही बिलिंग पद्धतीने करून घ्यायचं आहे का? या अदानीचे मीटर तुम्ही ज्या ज्या पद्धतीने आमच्यावर लादता, खऱ्या अर्थाने नागरिकांना अन्याय करता. आणि जर याच्या पुढे अन्याय करताच तुम्ही, तर याच्या पुढे ह्या आढळलं आणि जबरदस्ती सोसायटीला कुठलीही नोटीस न देता जर तुम्ही MSEB नी जर हे अदानीचे मीटर लावले स्मार्ट मीटर, तर आम्ही पहिला त्याला तर ठोकून काढू आणि त्यानंतर MSEBकडे आणू त्याला. कारण परिस्थिती एकदम आता डोक्याच्या वर पाणी गेलेलं आहे. यांच्यावर वरिष्ठांनी जबाबदारी दिली आहे आणि हे सोसायटीमध्ये अक्षरशः दम देतात जाऊन की आम्हाला कळतं की तुम्हाला कळतंय, म्हणजे की ते तुम्ही का बालिश आहेत का? म्हणजे आता स्पीकरवर अशा पद्धतीने उत्तर मिळतात. मी साहेबांना सांगितलं आजच्या आज त्याला नागरिकांशी उद्धट बोलतात म्हणून नोटीस काढा आणि जे मीटर तुम्ही लावलेले आहेत ते आजच्या आज बदली करून द्या, नाहीतर MSEBला मनसे बसलेली आहे बाहेर तुमच्यासाठी.
म्हात्रे, विभाग अध्यक्ष. आज आम्ही इथे त्यांना लेखी पण निवेदन दिलेलं आहे. आज यांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे चांगल्या भाषेत. जर याच्यावर आज सागर ठाकूर याच्यावर आज जर कारवाई नाही झाली तर आम्ही 5 दिवसांनी पुन्हा वापस येऊ यांच्याकडे, मग आमच्यापर्यंत आम्ही कारवाई करू. हे जर सामान्य जनतेला जर लुटत असेल ना, त्यांना आम्ही लुटून देणार नाही. हे आमच्या जीवावर यांना यांना पगार भेटतात. MSEB आमच्या जीवावर चालते. हे आमचा वापर करत असेल ते आम्ही खपवून घेणार नाही. राजसाहेबांची शिकवण नाही, न्याय अन्याय तिथे मनसेने उतरलीच पाहिजे. आज आम्ही
लागले आहेत स्मार्ट मीटर, पण त्याची जी महिन्याचे बिल असतात ते खूप आवाच्या सव्वा येत बिल येत आहेत. लोकांकडे तेवढी परिस्थिती नाही आहे. मनसे त्याबद्दल त्यांना काय सहकार्य करते?
नाही, कुठल्याही नागरिकांनी स्मार्ट मीटर लावण्याबाबतची मागणी केलेली नाही. जर MSEBचं धोरण असं असेल की सगळी जी मीटर बदलून हे करायची, तर त्यांनी ग्राहकांची पूर्वपरवानगी किंवा संमती घेणं गरजेचं आहे. कारण आता असं आहे की धोरण धोरण या नावाखाली जर मीटरमध्ये जर वाढ होणार असेल, बिलांमध्ये वाढ येणार असेल, तर आजच्या महागाईच्या जमान्यात नागरिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसं हा प्रश्न आहे. आत्ताच ज्या वेळेला आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो त्यावेळेला एक नागरिक ती तक्रार त्यांची घेऊन आले की त्यांना यापूर्वी 1700 रुपये इतकं बिल त्यांना दरमहा येत होतं. त्यांनी ती बिलं आणली होती आणि स्मार्ट मीटर जे TOD आहे ते लावल्यानंतर एकदम बिल 2700 रुपये आलं. म्हणजे जर दर महिन्याला 1000 रुपये इतकं वाढ होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसं हा प्रश्न आहेच. आणि जबरदस्ती करून पूर्वपरवानगी किंवा संमती न घेता जर अशी मीटर बसवणार असतील तर ही MSEBची दादागिरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
म्हणजे बिल जास्त आलं?
बिल जास्त आलेलं आहे या महिन्यामध्ये.
किती पहिलं किती येत होतं?
पहिलं 1790पर्यंत बिल यायचं, आता 2700 बिल आलं. एवढं मीटर चेंज केला आहे, म्हणजे नवीन मीटर लावलं आहे. जुना मीटर माझा फॉल्टी होता, हा मीटर लावला आता, त्याच्यामुळे बिल जास्त आले. मग ह्याच्या अगोदर 6400 रुपये साधारण बिल आलं होतं.
तुम्ही राहता कुठच्या एरियामध्ये राहिलाय?
राहायला कोपरला आहे, सोसायटी.
कोपरच्या.
तर मला बिल जास्त आलेलं आहे, मी बिल कमी करण्यासाठी
इथे आलेला आहे.
हां.
तुम्हाला स्मार्ट मीटर लागला आहे?
स्मार्ट मीटर मला लागलं.
तुमच्या तुम्हाला विचारून लावलं की त्यांनी?
कारण पहिला माझा फॉल्टी असल्यामुळे तो मला लावणं गरजेचंच होतं. त्यांच्याकडे ते MSEBचे जुने मीटर नव्हते, तर त्याच्यामुळे मला लावणं गरजेचं होतं. तर लावलं ते बिलं मला जास्तच येते, असं झालं. 1000 रुपये जास्त आले.
एकंदरीत ग्राहकांना, MSEBच्या ग्राहकांना तुम्ही आवाहन काय कराल? स्मार्ट मीटर योग्य लाव, अयोग्य?
हां, आणि हे पण मीटर विचारून लावले पाहिजे आणि सोसायटीला किंवा माणसांना असं.
ओके.
म्हणजे साधारण ह्या गोष्टीबद्दल लोकांचा विरोधच आहे म्हणायला
विरोधच आहे, हो.
यावेळी अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता ते काय म्हणाले, चला पाहूया.
त्याशी उद्धटपणे वागला असेल किंवा त्यांनी अरेरावी केली असेल तर त्या गोष्टीची मी नक्कीच चौकशी करून योग्य ती कारवाई मी करणार किंवा तसा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवणार.
तर आता यानंतर सुद्धा स्मार्ट मीटर जे आहेत ते सक्तीने लावले जातात, ते पुढेही लागतील का?
स्मार्ट मीटर हे बसवायचेच आहेत आपल्याला. मार्च 2026पर्यंत त्याचा टार्गेट आहे 100% स्मार्ट मीटर बसवण्याचं. परंतु आता सध्या बरेचसे समज गैरसमज ग्राहकांमध्ये आहेत. अजूनही पाहिजे तशी जनजागृती झालेली नाही. स्मार्ट मीटरविषयी बऱ्याचशा गैरसमजुती ग्राहकांमध्ये आहेत. त्याचे काही फायदेही आहेत. ग्राहकांनी जर ते फायदे समजून घेतले तर निश्चितच ग्राहक मला वाटतं की यामध्ये सहयोग करतील. पण आमचं काम आहे की हे सगळं ग्राहकांपर्यंत आधी पोहोचवावं लागेल आणि त्यानंतरच मग सक्ती करता येईल.
सर, तुमचं नाव आहे?
माझं नाव महेंद्र वाकपेजन, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, डोंबिवली पश्चिम. सध्या माझ्याकडे इथे बिंदू रविशंकर मॅडम आहेत, त्या रजेवर असल्यामुळे इथला ॲडिशनल चार्ज आहे आणि त्यामुळे मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.
धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.